लाडकी बहीण, लाडका भाऊ आणि आता लाडका पत्रकार, महाराष्ट्रातील पत्रकारांसाठी महायुती सरकार निर्णय घेणार? महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या विविध मागण्यांच्या पार्श्वभूमीवर नागपूर दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा ही यशवंतराव चव्हाण सेंटर या ठिकाणी पत्रकार संघाच्या वतीने आयोजित करण्यात आली. आंदोलनानंतर महायुती सरकारकडून सकारात्मक निर्णय घेतला जाण्याची आशा निर्माण झाली आहे. याप्रसंगी राज्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी पत्रकारांना आश्वासन दिलं की त्यांच्या मागण्यांची दखल घेतली जाईल आणि योग्य निर्णयही घेतले जातील. लाडके पत्रकार ही योजना सुरू करणार असं आश्वासन नामदार लोढा यांनी दिलं. या पत्रकार संवाद यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने चंद्रकांतदादा पाटील, मंगलप्रभात लोढा आणि माजी मंत्री आमदार पंकजाताई मुंडे यांना विविध मागण्यांचं निवेदन सादर केलं. या मागण्यांमध्ये पत्रकारांच्या शाश्वत सुरक्षिततेसाठी विशेष योजना लागू करण्याची मागणी होती. यावर प्रतिक्रिया देत असताना मंगलप्रभात लोढा यांनी आठ दिवसांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या समवेत बैठक घेऊन पत्रकारांच्या प्रश्नांवर तातडीनं निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. एक वज्रमूठ, एक संघटन, दोन नेते अशा घोषणांनी पत्रकारांच्या या आंदोलनाला बळ मिळालं. राज्यातील पत्रकारांनी आता शाश्वत लढाईमध्ये उतरण्याचा निर्धार केलाय. महायुती सरकारनं याची दखल घेतली असून अबकी बार पत्रकारांना होणार शाश्वत ताडका पत्रकार टेक महायुती सरकारने याची दखल घेतली असून अबकी बार पत्रकारांना होणार शाश्वत लाडका पत्रकार योजना अशी अपेक्षा पत्रकारांनी व्यक्त केली. या पत्रकार संवाद यात्रेचे नेतृत्व वसंत मुंडे, संजय भोकरे, डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी केले. मात्र ही लढाई केवळ त्यांची नसून संपूर्ण राज्यातील पत्रकारांची आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. राज्यातील पत्रकारांचे हक्क आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी ही लढाई पुढे नेण्यात येणार आहे. सरकारकडून यावर लवकरच निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. या निर्णयाचा राज्यातील पत्रकारांच्या भवितव्यावर मोठा प्रभाव पडणार आहे. लाडकी बहीण, लाडका भाऊ या संज्ञांचा वापर आता लाडका पत्रकार योजनेवर होण्याची अपेक्षा सर्वत्र आहे, ज्यामुळे पत्रकारांच्या प्रश्नांची सोडवणूक त्वरित होईल. Maharashtra news live bureau report.
विषय नाही आहे. आता लाडकी बहन झाली, लाडका भाऊ झाला, लाडका पत्रकार पण होणार आहे, होणार आहे. तुमच्याशिवाय कोणाचे काय नाही. एक जुनी कहावत है कि राक्षस की जान तोते की गर्दन में, राजनीतिज्ञों की जान पत्रकारों में. तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे.
तो ते मी परत एक वेळा मनापासून क्षमा मागतो. मी प्रामाणिकपणे सांगतो, मला देवेंद्रजीने सांगितलं आहे, त्याने सांगितलं आहे का मला शब्द त्याने द्यावा की मी बॉम्बे आल्यानंतर लगेच आपले सर्वांचे बरोबर मीटिंग घेणार आहे, आपलं ऐकणार आहे. आणि पूर्वी जे त्यांच्या तुम्ही तीन वेळा देवेंद्रजीचं नाम घेतला की देवेंद्रजी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री होते तसा झाला तसा झाला, आता परत तसाही होणार आहे. तुमची सर्व मागण्या त्यांच्या महेंद्र दादा पोहोचणार आहे, त्याचं समाधान पण होणार आहे, असा तुम्ही विश्वास ठेवा. आणि जे काही तुम्ही सांगितलं की गाव तिथे मंत्रालय सर्व दहा हजार रुपयाचा बजेट प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये झाला पाहिजे, तो इथे मी आलो तर काही काही आपले धन्यवाद दिला पाहिजे. म्हणून माझ्याकडे महाराष्ट्रामध्ये स्किल डिपार्टमेंट आहे, त्यामध्ये पाचशे I T I आहे. तो एक दोन महिन्याच्या आत प्रत्येक I T आयमध्ये आम्ही बजेटच्या प्रोव्हिजन करू नाही ते बजेटमध्ये आपले जे लहान पत्र आहे, ज्याने जिसका ना पूछे कोई हाल उसका है गिरधारी लाल, त्याने तिथे आपण तुम्ही लिस्ट द्या, त्यात आपण ते ॲक्रेडिटेड पत्र जे आहे त्याने ते आपण परमानंट ऑर्डर करू, ते नेहमी तिथे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.